नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यभूषण पुरस्कार ज्यांना मिळाला आहे ते अर्थतज्ञ विजय केळकर सर आपल्याबरोबर आहेत. सर, तुम्ही FRBM वरती काम केलेलं आहे, फायनान्शियल रेग्युलेटरी आणि बजेटरी मॅनेजमेंट. अडचण काय आहे की RBIचे सगळे रिपोर्ट्स जर आपण बघितले तर वेस्ट बेंगॉल आणि केरळ ह्या राज्यांची जी आज स्थिती झालेली आहे त्या स्थितीकडं महाराष्ट्रासारख्या राज्याची वाटचाल सुरू आहे असं म्हणतात. कायदेशीरदृष्ट्या बाइंडिंग असून सुद्धा FRBMचं कोणीच पालन करत नाही.
नाही, असं काही नाही. FRBचं सेंट्रल गव्हर्नमेंट तर जवळपास कन्सिस्टंट आहे. State government, they call FRL, fiscal rules. आणि बाय अँड लार्ज स्टेट गव्हर्नमेंट आपल्या, इवन महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचा माझ्या मी अभ्यास केला नाही आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे जे पब्लिक डेट्स जे रेशोज आहेत आणि हां, तर त्यांचे नाही, FRL consistent, फारसं फारसं डेव्हिएशन नाही आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा, जसं माझ्या माहितीप्रमाणे.
तो RBIच्या नॉर्म्समध्ये आहे, परंतु आकडेवारीबद्दल थोडंसं. राईट.
पण मी आता मी बघितलं नाही number. I remember look at some time back. Maharashtra government by large fiscally prudent. आपला प्रॉब्लेम आला होता ज्यावेळेस we had to borrow for doing the irrigation project, त्या ह्याच्यामुळं, कृष्णा अवॉर्ड ना, कृष्णा.
कृष्णा खोरे विकास महामंडळ.
हां, त्यावेळेस because award was given, given time limit, त्याच्या अगोदर तुम्ही वापरलं पाहिजे पाणी. तर त्याच्यानंतर by and large Maharashtra government is well behaved.
नाही, पण जर आपण थोड्या डाव्या विचारसरणीकडे झुकलेली दोन राज्य, केरळ आणि वेस्ट बेंगॉल, ज्यांनी खूप सोशल रिफॉर्मसाठी पैसे खर्च केले, पण उजव्या विचारसरणीकडे थोडंसं मॉडरेट पद्धतीनं कॅपिटलिस्टिक विचार करणाऱ्या गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये जो राजकीय बदल दिसतो आहे ते म्हणजे पॉप्युलिस्ट योजना. तुम्हाला वाटतं ही योग्य वाटचाल आहे? लाडकी बहीण उदाहरण.
No, I think for supporting women, I don't think is wrong. I know it's wrong. Why it was done?
But from spending from the exchequer, don't you think so it's going to have a
No, I don't think so. I think if it's done for purpose of empowering women, it's a good investment.
fine?
Empower women are somehow in our system gets the last, they're always the last. Even घरी जर जेवण, आई सगळ्यात शेवटी जेवणार.
हो,
And everywhere they're never the first. I think it's a good, socially it's a good initiative. Whether you number, I don't know the numbers. Whether you
it's very large and we are spending lot of amount on all these stuffs.
the numbers I have not studied. But as a principle, women, special program for women, empowering women is a good thing.
मी आता जानेवारी महिन्यातला RBIचा रिपोर्ट वाचला, फेब्रुवारीमध्ये तो खूप तपशीलवार आला आणि त्याच्यामध्ये अलार्म बेल दिलेला आहे महाराष्ट्रासह गुजरातसारख्या राज्याला.
Huh.
सुदैवाने उत्तर प्रदेश आणि बिहार थोडंसं प्रोग्रेसिव्ह आहे, स्पेशली ॲग्रिकल्चरमध्ये त्यांचा जो ग्रोथ दिसतो आहे तो.
सो ओव्हरऑल तुम्हाला अशा पद्धतीचं spending बरोबर वाटतं का?
Yeah, spending I have not studied, but Maharashtra is lagging in attracting, we should do much more in attracting new investments. That I think Maharashtra has to grow much faster. Earlier, there were much greater buoyancy in private investments. तेव्हा ती परत आली पाहिजे.
पण ती तशी का होत नाही? काही सोशल कारणं दिसत आहेत तुम्हाला?
Not social कारण. I think we require more supportive policies, more supportive administration.
पण मग ॲडव्हान्टेज महाराष्ट्राची घोषणा होते, दावोसमध्ये महाराष्ट्र सरकार,
नाही, सगळे, but still not enough. Obviously, other states are doing much more. We have to it's a competitive game. We have to compare what is Andhra is doing, what Karnataka is doing. Because investors have a choice. So I don't know whether we are competitive enough or not. We have to be competitive in this.
पण मग महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री सिंगल विंडो सिस्टमबद्दल बोलतात.
हां,
स्पेशली इथे पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर आम्ही अशा लोकांना की जे उद्योग व्यवसायाच्या वाढीला अडचणी करतायत त्यांच्या संदर्भामध्ये कठोरात कठोर कायदे करू असं बोलतात, तरी सुद्धा ते होत नाहीये असं तुम्हाला म्हणायचं.
नाही, मला काय सांगायचं की we should compare what other states which are doing.
They are far ahead. I mean, if you take an example of Karnataka and Andhra Pradesh.
No, but they look at their policies. Are our policies comparable? I don't know. I have not studied it. So we have to be mindful of the competition. It's not, it may not be good enough. You think it's good, but it may not be good enough for an investor. Investor has a choice. तर मी पण I must confess I have not studied this subject comparative.
Fine. मग मला महत्वाच्या एकतर आपण मिडल इन्कम ग्रुपच्या ट्रॅपमध्ये अडकलोत का हे सराकडनं मला समजून घ्यायचं, स्पेशली चायना प्लस वन ह्या पॉलिसी संदर्भात. त्याच्या आधी सरांनी एक महत्त्वाचं काम केलं आणि मला तुमचा बरं वाटलं की त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला की ज्यावेळेला नीरज हातेकरांनी एक महत्त्वाचा रिपोर्ट गेल्या महिन्यामध्ये प्रकाशित केला आणि त्याच्यावरती खूप डिबेट झाली की महाराष्ट्र हे इतर कोणत्याही स्पेशली ओडिसासारख्या राज्यामध्ये की जिथे आदिवासींची संख्या खूप जास्त आहे त्या राज्याच्या तुलनेनं महाराष्ट्रातला ग्रामीण भाग हा अत्यंत मागास आहे, इतका मागास की तो ओडिसापेक्षाही मागास आहे. तुम्ही सर्वात महत्त्वाचं काम केलं होतं ते म्हणजे प्रादेशिक असमतोलाबद्दल बोलला होता, कुणीही गांभीर्याने घेतलं नाही त्याला.
See, there was so much political instability. Now we've got stable government for 5 years. Now they can do it.
This cannot be excuse. I mean,
No, it's very important because there's a mind and space of a political leaders to take decisions. So if a stable government is much likely, that's how there is enough empirical evidence. Stability, political stability is the first precondition for.
पण 15 वर्ष आघाडीचं सरकार होतं, त्यानंतर तर 2014 पासून
But that wherever you find in Maharashtra, when you have stable government, they have been very progressive in decision making. So now I think we have a stable government. So change will come. Stability, political stability is the first precondition for economic policy making.
So that other states had that stability. So I think Maharashtra, we should not, I'm not worried that Maharashtra will bounce back.
पण तुम्ही जेव्हा प्रादेशिक असमतोलाचा अभ्यास केला तेव्हा तुम्हाला काय लक्षात आलं? स्पेशली विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही महत्त्वाचा भाग?
नाही, कोकणात पण होतं.
ओके,
It's ultimately revolves around पाणी, water. How do you utilize your water resources is the most important.
तेवढाच मुद्दा होता.
तो कधीचा मुद्दा आहे. आणि that's, I think we have not been able to do that justice yet.
आणि तुमच्या मते त्याच्यामध्ये राजकीय अस्थिरता जास्त कारणीभूत आहे की?
Because all this require long-term stability. So, राजकीय they are stable governments are precondition for rapid growth. So economic stability आता whenever हे सगळीकडे बघा, प्रत्येक प्रांतामध्ये first condition stable government.
Sir, एक रिपोर्ट आला होता दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सनी 2012मध्ये महाराष्ट्रासह देशभरातल्या सगळ्या राज्यांच्या आर्थिक विकासासंदर्भामध्ये अभ्यास केला. स्वामीनॉमिक्समध्ये, टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्याच्यावरती व्यवस्थित विवेचन झालं. फॉर सरप्रायझिंग टू मी, कारण त्याच्यात पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि मी त्यांना हा प्रश्न विचारला होता की 2012 पासून ते जवळपास 2020पर्यंत महाराष्ट्राचे जे जे सोशल इंडिकेटर्स होते, जे आर्थिक विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचे होते, तर त्या इंडिकेटर्समध्ये महाराष्ट्र थेट 17व्या क्रमांकाला होता. आणि स्पेशली महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी जातीय तणाव असणं, महाराष्ट्रामध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होणं आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे उद्योग व्यवसाय वाढीच्या दृष्टीनं कामं व्हायला पाहिजेत तिथं अनलॉफुल फोर्सेसने ॲक्ट करणं, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार झाला होता. कधीतरी पॉलिसी बनवत असताना किंवा तुम्ही कधी अभ्यास करत असताना ह्या गोष्टी लक्षात आल्या होत्या?
I wrote the report 10 years ago, I have not forgotten, but we have dealt with these issues.
There was a report,
Our own report of Balanced and Regional Growth of Maharashtra, we looked at the pooling economy also.
very shocking.
In fact, one of the most important, I thought, chapters we had on our this what you call tribal areas.
आदिवासी भाग,
In fact, we had a fabulous, our one of the most important member was Dr. Bang. And our lot of work we had done, and there are all the districts which we are mentioning.
Abhay Bang sir.
So there's a lot of interesting, I have to refresh my memory now.
पण ते मुद्दे काय होते? 4-5 मुद्दे तुम्हाला आठवतात? गुन्हेगारी,
I really, one of the most important one was the alcohol
दारू.
was most important. This is my memory. But I must confess, I must read those because, but we had a very detailed chapters Please have a look at it because we had a very good chapter on tribal health issues.
Okay. And what about rest of Maharashtra? Whether, I mean, there was a caste-wise instability, there was a conflict among the castes.
No, cost calculation on that is not a constraint.
Okay.
Really, Maharashtra is mature state. It's not a,
पुन्हा एकदा शेवटचा प्रश्न आणि मग महाराष्ट्राच्या पुढे जाऊ. महाराष्ट्रातलं जे प्रादेशिक असमतोलाचा मुद्दा सातत्याने चर्चेत येतो आणि आता तर राज्यपालांचे अधिकारी सीमित केले गेलेले आहेत, वैधानिक विकास महामंडळाची वैधानिकताच संपवलेली आहे, त्याची अजूनही गरज आहे असं तुम्हाला वाटतं? स्पेशली हातेकरांचाच जो रिपोर्ट आता सगळ्यांना.
I have not looked at it, but it is true that tribal areas are not getting adequate attention, which is true. And that's to me the most important <laughs> issue is tribal areas, which link to our forest policy, which link to education, facilities. तुम्ही जे शाळा बघितल्या त्यांच्या, what do you do for them?
हो,
So, to my mind, tribal areas is what I would focus on.
Fine.
They are not getting adequate attention.
आपलं
बाकी त्यांचे लोक बिचारे बोलत नाही जास्त, त्यामुळे त्यांचा आवाज येत नाही, आवाज ऐकत
नाही, ते बोलले तरी ऐकणार कोण त्यांना? काय प्रश्न, इथे पुणेकरांचा आवाज कुणी ऐकत नाही तर. <laughs> इंटरेस्टिंगली मला तुमचं हे एक कमेंट्स हवं आहे.
नाही त्यांचा ते. हां,
हिंजवडीमध्ये जेव्हा, कारण इन्फ्राबद्दल आपण बोलतो आहोत आणि हिंजवडीची दृश्य ही राष्ट्रीय पातळीवरच्या माध्यमामध्ये येतात तेव्हा चर्चेचा विषय होतात. हिंजवडी जो IT park आहे तो वॉटर पार्क जेव्हा बनतो आणि ज्याचं कम्पॅरिझन बेंगलोर बरोबर केलं जातं, अर्थात बेंगलोरमध्ये पण खूपच वाईट परिस्थिती आहे स्पेशली ट्रान्सपोर्टेशनच्या दृष्टीनं, ह्याकडे तुम्ही कसं बघता? कारण पुणेकर पण आहात तुम्ही.
No, that's where one of our important, as I mentioned, our work program is on urbanization.
हां.
Whole issue of metro region, metro authority, and this what they call the conversion of Gram Panchayat into incorporation of cities is a very important issue, and we are working on this because this is the problem in Hinjewadi.
Right. Okay.
It's not part of your metro.
okay. अच्छा,
All rural there is not part of our metropolitan government.
पण त्यांना आता केलं ना, महापालिकेत आणलं त्यांना.
नाही नाही, मेट्रोपॉलिटन गव्हर्नमेंट नाही, मेट्रो प्लॅनिंग नाही आहे. They are not, this is my understanding. So there is an issue that, and this is happening not in Maharashtra. Bangalore, I just came from Bangalore, Karnataka.
Okay.
Same problem. They solved the problem by creating a new authority. Very interesting. Authority, they created overarching authority where deputy chief minister becomes he's more like a mayor of the large greater Bangalore now. So, very interesting initiative. They precisely saw that they are not empowered enough. So they are trying their way, but still, Not giving enough voice and resource to local bodies.
Fine. आम्हाला आनंद आहे की ह्या पुण्यभूषण पुरस्काराच्या निमित्ताने सराबरोबर संवाद साधता येतोय. जरा थोडंसं आंतरराष्ट्रीय प्रश्नाकडे भारताच्या अनुषंगाने येऊ आणि नंतर मला GST वरती बोलायचं. सर, आपला देश 5 ट्रिलियन इकॉनॉमीचा होईल असं म्हणताय, परंतु त्याबरोबरच मिडल इन्कम ग्रुपमध्ये आपण अडकून पडू अशी चर्चा आहे. जगभरातले एक्सपर्ट्स त्याच्यावरती बोलतात, it's very likely that India may fall into the trap of middle income group and that would create disparity, inequality.
As I mentioned, it did not fall in that trap. If you grow at 10%, there are possibilities that India can go for but it can happen.
It's not happening. I mean,
I'm saying that that is not a sort of given future for us, that that is our destiny. Our destiny is not the middle income.
but everybody is talking about 5 trillion economy.
No, that is, no, that's not a middle income trap. We have to cross that minimum level, the minimum per capita income level.
Yeah, I know.
So we can cross that, provided we go far faster. We require at least, yes, because that's how most of the countries broke that barrier where grew at that rate.
Double digit.
Korea, China, Taiwan, Japan is good. You have to go to double digit, man.
पण तुम्हाला भीती आहे की आपण मिडल इन्कम ग्रुपच्या ट्रॅपमध्ये अडकू?
No, I think we can, I'm not, I think that's totally a possibility if we don't do anything. But it's not our destiny. It's not God given.
But that's
It's not लिखित नाही कोणी की तुमचा that trap. Trap says that we have broke. No. We still can do the double digit growth rate. It's possible. And in fact, we have now, with other latecomer advantage, we have got new technologies to increase productivity. We the other countries didn't have. So we don't have, there's no, it's not a given destiny that India is destined to do that.
नाही, हा आशावाद आहे.
Not actually, it's within the realm of possibilities. We have grown that, we grew like that rate in more than 10 years earlier period.
तो आपण एक गरिबीची रेखा वरच्या पातळीवरती आली आणि लोक 27 कोटी लोक त्यातनं वर गेली, हे मान्य आहे.
No, no, not just Garibi. The growth rate I'm talking about. You have to go fast, not just by taking the about the, but get the momentum. What I gave a lecture in 2004, India and the Growth Turnpike, and what needs to be done. And that's still possible. It's still in the realm of possibility. I don't accept this that now we are doomed, we are no middle income trap, industry trap. No, there's no trap.
No, but everybody is talking about this की भारताची शक्यता आहे की तो
It's good they're talking about it because they're telling us that you must do something else. It's a good.
that what we are not doing.
But that's, you have to educate everybody the way to do this. That's the whole purpose of public media. That it's not our destiny. It's not our future.
इथे कुंडली आपली लिहिलं नाही की that's only our destiny. It's one of the possibilities. If you don't do, we can grow, as I said, we can grow double digit. Totally possible.
I am sorry, मी हा प्रश्न रिपीट विचारतो कारण ह्या प्रश्नाचा निकाल लागणं फार महत्वाचं आहे.
हे आज लागणार नाही.
<laughs> तरी 5 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये आत्ताचा जो सगळ्यात मोठा ट्रॅप आहे, आत्ताचं जे उत्पन्न आहे, तुमचा आशावाद आहे आणि तुम्हाला असं वाटतं की केंद्र सरकार त्या दृष्टीने प्रयत्न करतंय. पुन्हा तोच प्रश्न आहे की खरोखर भारत त्या ट्रॅपमध्ये अडकू शकतो का, आणि अडकला तर एकूण संपत्तीचं जे वाटप आहे ज्याच्याबद्दल आत्ताच खूप चर्चा होते.
Why talk if, but let's concentrate how to go and get that turnpike. Why talk about it if this happened? And of course, if nothing happens, it will collapse. But we still have this very, very beautiful.
So you are saying there are a lot of chances that we can achieve the,
Yes, lot of possibilities.
and for that what government of India need to do?
One point program, single rate GST and lakh dukh ke dawa hai, and empower cities. Cities are going to be engines of growth.
आता जे ग्लोबल हेडविंड्स आहेत आणि ज्या पद्धतीची आंतरराष्ट्रीय इन्स्टॅबिलिटी दिसते आहे, तुम्हाला वाटतं की याचा सगळा परिणाम एंड ऑफ the day भारतावरती होईल?
Yeah, of course, we're part of the world. We're part of the world. But we can influence the world, which means that's what the effort has been so far, our foreign policy. And avoid wars. As far, you know, that's the only message I think our Prime Minister gave him from the rooftop every time he meets. And that's correct for India. India wants peace. India needs peace.
ते भारताच्या हिताचं आहे.
100%. India is not a war economy. We are not armament economy. We don't led by military industrial complex like many of the Western economies are. Ours is very, very economy based on general welfare.
पण एक टर्म्स असते missing the bus. China plus one पॉलिसीमध्ये स्पेशली कोविड नंतर जे सप्लाय चेनच्या डिस्ट्रक्शनबद्दल बोललं गेलं होतं, ती एक मोठी अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी होती.
It's still there.
No, but everybody saying now we have already lost an opportunity because of other countries like the Taiwan.
Then, still, there's a huge market coming which are now opening up. China itself is a market which small countries can't fulfill their demand. इतकं मोठं आहे ते. Just look at the growth rate market in China. Who will supply to China? Chinese, their consumers hungry. Is increasing. Consumer. Who only country like India can supply.
पण तसं होतंय, घडताना दिसतंय तुम्हाला?
I mean, I think lots of things are changing. It will change. I'm not pessimist at all. India has shown we can overcome the constraints.
Sir, तुम्ही खूप ऑप्टिमिस्टिक आहात आणि तो आशावाद आपल्या देशाला पुढे घेऊन चाललाय.
But for good reason. I'm not खोटे हे करत नाही. India has the strengths. We must be aware of our strengths. Just exploit them.
It can be done. It can be done. I mean, look at our cricket team here. It's winning a Gold Cup when nobody thought will win the World Cup. So it can be done.
आपण या मुलाखतीच्या शेवटच्या भागात आहोत आणि मी सर, तुम्ही ज्या वेळेला GSTची माहिती आहे, आपल्या देशानं GST स्वीकारला, पहिली 4 वर्ष एक्सटेन्सिव्हली GST बद्दल मी अनेक व्यापाऱ्यांशी बोललो, त्यातले सगळे छोटे मोठे मुद्दे त्याचा उहापोह केला. ज्या ज्या वेळेला अर्थमंत्र्यांशी बोलायची संधी मिळाली त्या त्या वेळेला बोललो. स्पेशली श्री Devendra Fadnavis यांच्याबद्दल ह्या विषयावरती खूप सविस्तर चर्चा केली, त्याची मुलाखत यूट्यूबला अवेलेबल आहे. आत्ता मला एक सगळ्यात मोठा बदल असा दिसतोय की व्यापाऱ्यांनी GSTला जो सुरुवातीला विरोध केला होता तो आता विरोध पूर्णपणे मावळला आहे. स्पेशली सुरतमध्ये जे काही मोठे मोर्चे निघाले आणि गुजरातमधनं जे काही झालं होतं, आत्ता तसं दिसत नाही. तो हा ऍक्सेप्टन्स यायचं कारण तुम्हाला काय दिसतंय?
IT. Now our IT is very, very, the compliance is much, much easier now. You press the button and you can, data is uploaded. There are glitches always there. I mean, this is such a large country. But our IT system, there's still room to improve. There is a still problem with what they call ITC, getting input credit. But there are, given the size, things can. But the IT has was the answer. And it's our large system. India has a really remarkable story. People don't realize rest of us, Doctor Saheb, when we wrote the report, our tax reforms, we proposed a tax innovation network.
Direct or indirect?
Direct tax return.
Direct taxes, okay.
And then we made a presentation, and it was to be done through NSDL. Was, we said, will be our agency. We made a presentation of this to IMF and World Bank experts. They said, it can't be done. Country of, this size, you know how much it will cost? It will not less than $1 billion. We did it in record time in $100 million. It's
पण त्यात काय बदल?
a large system.
Okay,
So that increases the tax compliance, reduces the cost of compliance. Take the National Stock Exchange. Entire software developed by Indian software. Everybody said it can't be done. India is the only country now is a single, less than 24 hours, trades are settled.
Fine.
Even Japan requires T3 or T2. India is in T1.
ते सर्व्हिस सेक्टरच्या कॉन्ट्रीब्युशन बद्दल बोलूया पण हां,
No, it's a large system I'm talking about. India now has a great ability of managing large computer IT system.
पण इनिशियली ज्या वेळेला तुम्ही GST propose केला होता त्याचं आत्ताचं जे स्वरूप आहे असंच अपेक्षित होतं की तुम्हाला काही वेगळा दृष्टिकोन होता?
Now, ours, as I mentioned, a very simple idea of single rate.
It's not still happen,
It has not happened. But we'll move it over. We'll go towards it, don't worry.
असं काळानंतर होईल असं.
There is logic. There is a I mean, now the compliance is very good. We got IT system in place, it needs improvement. And now even SME sector is in come in there. They don't complain. You see, the complaints have gone down.
हो, कंप्लायन्स बऱ्यापैकी हे आणि complaints पण झाल्या आहेत.
And complaints also have gone down.
हो, बरोबर.
So I think you'll find this is remarkable. What India has done on large system integration and creation is unparalleled in the world.
Fine. पण एक महत्त्वाचा मुद्दा जो GSTच्या अनुषंगाने येतो ते असा की GSTचं जे काही कलेक्शन होतं त्यात लोकसंख्येच्या आधारावरती बिहार आणि उत्तर प्रदेशला जो काही अधिकचा वाटा जातो आहे त्याबद्दल नेहमी चिंता आणि डिबेट होते की लोकसंख्या वाढवणं कमी करण्याच्या दृष्टीने ज्या ज्या राज्यांनी प्रयत्न केले, स्पेशली केरळसारखं राज्य, त्यांच्यावरती अल्टिमेटली हा आता
No, but to be fair, this issue is discussed and debated by every finance commission.
But it's not
No, and they will give a solution their own ways. That's why the devolution formula is a little complex. It does take into account size of population, but also the performance and performance indicators. So it's not completely sort of, they're not unmindful of what issue is saying.
fine.
But this will happen. I mean, this is a family. I mean, it's a family there are differences in terms of ability, but you have to share. It's simple. I mean, as long as you want to meet one country, you have to share with each other, no? So you have an advantage in the past progress, but others are also catching up. They're not sort of.
पण यातनं महाराष्ट्रासारख्या राज्यावरती अन्याय होतो असं नाही वाटत तुम्हाला?
No. Maharashtra is not, is in the middle. Maharashtra is, by and large, is quite okay.
Fine sir, शेवटचे तीन माझे प्रश्न आहेत. एक, सर्व्हिस सेक्टरचा GDPमधलं जे कॉन्ट्रीब्युशन वाढतं आहे ते दरवर्षी वाढतच चाललेलं आहे, पण दुसरीकडे प्रोडक्शनचं जो काही कॉन्ट्रीब्युशन असेल, मॅन्युफॅक्चरचं जे कॉन्ट्रीब्युशन असायला पाहिजे ते कमीच होत चाललं आहे आणि आपली जी डिपेंडन्सी ॲग्रिकल्चरवरती आहे तीही अजून 40-45%च्या दरम्यान आहे. या तिन्ही सेक्टरकडे तुम्ही कसं बघता? स्पेशली सर्व्हिस सेक्टर जे ग्लोबल हेडविंडशी कनेक्टेड आहे आणि मॅन्युफॅक्चरमधनं खूप सारी एम्प्लॉयमेंट जनरेट होत असते, तिथे ग्रोथ मात्र कधीतरी मायनसमध्ये जातो, कधी 1 टक्क्यावरती येतो.
No, never.
नाही, आता 4% मागच्या I think 3 quarters ago we are around 1 or 4%
Never negative, yeah. But never negative. I don't think we are never.
somewhere, I think in one quarter I think. पण ते ह्या तिन्ही गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
No, we will have a much more rapid manufacturing growth rates. If you look at China, where a major source of manufacturing was the exports.
It's
As the Indian economy exports go up, the share of manufacturing sector also will go up. And we are not yet adequately become a large exporting country. That's the trick.
Correct.
Once you do that, it will be large exports of manufacturing. India can be the closer of the world.
India, what India, in fact, when I met UP Chief Minister Mayawati, she said she is my most favorite Chief Minister, Mayawati.
<laughs>
Very dynamic. I mean, one must appreciate how many handicaps she has overcome. You appreciate her. And I mean, I told her that, I said, "Madam, the UP can become clue of the world." She immediately asked me what I should do. I said, reform labor reforms. Had the government continued, she would have done it.
आपल्याकडे पण अजून झालेले नाहीत labour reforms.
But she was willing to do it because she was starting with clean slate. Maharashtra a lot of vested interests are there, no? So she had advantage of that. Trade union was strong, so she could have, she said, "I will do it." And but that's why women needs to be supported. We all men saw that her downfall. That's why Bahin Yojana is not a bad thing.
Fine.
We'll get more Mayawatis in India.
<laughs> आता अगदी शेवटचा प्रश्न आणि मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी म्हणून विचारतो. आपल्याकडे अनऑर्गनाइज सेक्टरची आकडेवारी जी आहे ती ऑर्गनाइज सेक्टरवरती डिपेंड आहे असं आपण म्हणजे तिथल्या ज्या फिगर्स येतात त्या आपण गृहीत धरतो की हा ग्रोथ आपण आपल्या अशा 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 पद्धतीने. NSSचा जेवढा डेटा आहे तो त्याची सॅम्पल साईज अत्यंत छोटी आहे. 140 कोटी लोकसंख्येमध्ये तुम्ही 5-6 हजार लोकांचे सॅम्पल साईज घेता आणि त्यातनं डेटा देता. माझा प्रश्न असा आहे की ग्लोबल एजन्सीज भारताचं जे आकलन करतात आणि नंतर जे प्रोजेक्शन देतात ते बऱ्याच वेळेला का फसतं? एकतर आपल्याकडचा डेटा ॲक्युरेट नाही आहे, दुसरं आपल्याकडे वेगवेगळे सणवार आणि त्यानंतर शेतीवर आधारित असलेली अर्थव्यवस्था, ह्या सगळ्याचं खरोखर अर्थशास्त्र अशा अर्थाने आपण आकलन करतो की अजूनही सगळं अंधारात सुरू आहे?
No. <laughs> Our data system is improving, much better, much our sample size is much larger. Our NSS is, but still gives you enormous amount of data. Then we have other sources of information now. Banking sector, banks are all over India. So banks provide a lot of data. So the data sources have enriched.
Fine.
So I think our data system is improving over time, and I don't think
And what about unorganized sectors data?
even that's getting better, coverage is getting better and better.
And in this case खूप सगळ्या जागतिक व्यवस्थांचं भारताबद्दलचं आकलन चुकताना का दिसतं?
That I can't answer.
Was there any motive to defame or something like this?
Why they make mistakes? No. No, I don't know. I can't.
Thank you sir, thank you so
I don't think the rest of the world is against us.
<laughs> thank you sir. ही चर्चा खूप अर्धवट आहे, कारण आता ती जागाच नाही की ह्या विषयाबद्दल माझ्या बाजूने ती खूप अर्धवट झाली आहे. तर मला तुम्हाला विनंती करायची की जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा एकदा शांतपणे तुम्ही आम्हाला, आमच्या चॅनलच्या प्रेक्षकांना ह्या विषयावरती
But yeah, but you have to show me before you broadcast, no? What you,
क्या certainly gonna do this.
yeah.
<laughs> या माझा सहकारी कॅमेरामॅन निकेतन मानेचा, me Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.
Because a lot of things I've said which I would not have said.